सध्या महाराष्ट्रामध्ये कोरोना रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत आहे. कोरोनाचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी आतापासूनच उपाययोजना करणे गरजेचे आहे. पण सध्याचे महाराष्ट्राचे राजकीय स्थिती पाहता मराठा आरक्षण आणि येणारे लोकसभा विधानसभा निवडणुका या विषयामुळे नुकताच पुन्हा सुरू झालेला कोरोनाचा प्रादुर्भाव वाढून जीवितहानी होण्याची शक्यता आहे. आता जाहीर होणारे लोकसभा विधानसभा निवडणुकांसाठी मोठ्या प्रमाणावर लोक एकत्रित येतात. त्यावेळी कोरोना प्रतिबंधात्मक अशी कोणतीच उपाययोजना पाळता येणार नाही आणि त्यामुळे कोरोना रोगाचा प्रादुर्भाव वाढेल. त्याचबरोबर मराठा आरक्षण मिळावे या मागणीसाठी समस्त मराठा समाज लाखोंच्या संख्येने मुंबई या ठिकाणी एकत्रित होणार आहे. यामध्ये सहभागी होण्यासाठी महाराष्ट्रातील सर्व भागातून मराठा बांधव उपस्थित होणार आहेत. या होणाऱ्या गर्दीमुळे महाराष्ट्रात कोरोना रोगाचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढेल. तसेच येणाऱ्या काळातील लोकसभा विधानसभा निवडणुका निवडणूक आयोगाने महाराष्ट्रातील सध्याची वाढती कोरोना पॉझिटिव्ह रुग्णांची संख्या पाहता होणाऱ्या निवडणुका या वाढती कोरोना रोगाची महाराष्ट्रातील परिस्थिती लक्षात घेऊन पुन्हा कोरोनामुळे जीवितहानी होऊ नये म्हणून होणाऱ्या निवडणुका या सध्याची कोरोना रोगाची परिस्थिती आटोक्यात आल्यानंतर जाहीर कराव्यात. कारण देश वाचला तर आरक्षण आणि देश वाचला तरच इलेक्शन होईल, असे सुधाकरजी गायकवाड म्हणाले. तसेच लाखोंच्या संख्येने मोर्चा काढणे किंवा मराठा आरक्षणासंदर्भात जो मोबाईल मोर्चा होणार आहे त्यावर बंदी घालावी आणि त्याचबरोबर जे असे जमाव गोळा करतील किंवा असे एखादे कृती होईल त्यांच्यावर देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत, अशी मागणी मुख्यमंत्र्यांच्याकडे राष्ट्रविकास सेना पक्षाचे संस्थापक अध्यक्ष सुधाकरजी गायकवाड करणार असल्याचे त्यांनी सांगितले.